टिफिनला चपाती भाजी खाऊन कंटाळा आलाय, असं वेगळं काहीतरी हवं आहे तर असा गार्लिक राईस बनवून बघा, खूप छान आहे. चवीला तर म्हणाल तर एकदम भन्नाट आहे आणि पटकन होणार आहे. जर तयारी तुम्ही रात्रीच केली तर सकाळी पटकन होणारा हा पदार्थ आहे, तुम्हालाही काहीतरी वेगळं वाटणार आहे.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बेलोळी खारा गार्लिक राईस. म्हणजे तुम्ही नुसता ह्याला गार्लिक राईस सुद्धा म्हणू शकता, पण ही साऊथ इंडियन डिश आहे, अगदी टिफिनची रेसिपी आहे ही. खायला तर म्हणाल तर अप्रतिम चव आहे याची, तर नक्की बनवा. वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
गार्लिक राईस बनवायचं म्हटले की ज्या तांदळाचा भात तुमचा सुटसुटीत तयार होतो तर असा तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे. मी हा बासमती तांदळाचा भात शिजवून घेतलेला आहे. अगदी तुम्हाला हा शिजलेला भात किंवा ताजा जरी नसेल, शिळा भात जरी असेल तर त्या भाताचा तुम्ही हा गार्लिक राईस बनवू शकता. बनवायला एकदम सोपा आहे. थोडासा मसाला तयार करून घ्यायचा आहे तर तो करून घेऊया. गार्लिक राईस बनवायचं म्हटले की आपल्याला ऑफकोर्स लसणाचं प्रमाण जास्तच हवं. मग 20 ते 25 पाकळ्या मी लसूण घेतला आहे. लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा. हा लसूण तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचा, पाट्यावर ठेचा किंवा मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. फक्त थोडंसं जाडसर ठेचून घ्यायचं आहे, पण पाट्यावर किंवा अशा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तर चव तर खूप छान लागते. आता लसूण ठेचून झाला, आता याच्यातच आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट, म्हणजे ही मिरची पावडर टाकायची. एक चमचाभर मी घेतले. तिखटचं प्रमाण आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाला सुटलेलं जे पाणी अगदी अगदी ही पावडर टाकलेली एकजीव होतं, मग सगळं एकजीव करून घ्यायचं आणि आता काढून घेऊया. बासमती तांदूळ शिजवून कसा घ्यायचा, काय करायचं, जेवढा तांदूळ आहे त्याच्या 8 पट पाणी गॅसवरती खळकून उकळी आणायची आणि 80% तांदूळ शिजवून घ्यायचा आणि लगेच ओतून काढायचं आणि पसरून ठेवायचं, म्हणजे सुटसुटीत भात तयार होतो. आता मसाला आपला छान मस्त वाटून झालेला आहे. आता आपण जे शिजलेला भात आहे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. असं भांडं घ्यायचं की जेणेकरून आपल्याला मिक्स करता आलं पाहिजे, म्हणून थोडंसं मोठंच घ्यायचं. आणि जो आपण मसाला वाटून घेतला म्हणजे लसूण आणि लाल तिखट, तर त्याच्यामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एक जीव करून घ्यायचं. थोडीशी वेगळी पद्धत आहे पण खायला खूप छान आहे. नक्की अशा पद्धतीचा भात बनवून बघा. अगदी टिफिनलाही हा भात नेऊ शकता. अगदी साऊथ इंडियन डिश आहे तरी टिफिनलासुद्धा ही बनवली जाते. आता भाताचं सगळं एकजीव झालेलं आहे, आता आपण बनवून घेऊया. भाताला फोडणी देण्यासाठी आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे आणि कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण फोडणी देणार आहे जिऱ्याची. तर एक चमचाभर जिरे घ्यायचे आणि जिरे तेलामध्ये फुलू द्यायचे आणि 8 ते 9 पानं कढीपत्त्याची, त्याची खमंग फोडणी द्यायची आणि पाव टीस्पून हिंग घेतलेला आहे, तोही आपण तेलामध्येच भाजून घ्यायचा आहे. आणि मोठ्या आकाराचा एक कांदा मी घेतलेला आहे, थोडासा जाडसर चिरून घेतला आहे, एकदम बारीक चिरून घेतला नाही, आणि थोडासा भाजून घेऊया. खूप आपल्याला गोल्डन ब्राऊन करायची गरज नाही, थोडासा भाजून घ्यायचा आहे.
भाताच्या भरपूर साऱ्या वेगवेगळ्या रेसिपी मी केलेल्या आहेत आणि आपल्या चॅनलवरती अपलोडसुद्धा केलेत, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक करा. कांदा भाजून झालेला आहे. आता जो मिक्स करून घेतलेला भात आहे तो आपण याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि एखादी हिरवी मिरची टाका, एक तर बारीक चिरून टाका किंवा थोडीशी लांबट चिरून टाका. जर लहान मुलं खात असतील तर त्यांना वेचून बाजूला काढता येईल अशा पद्धतीने तुम्ही चिरून टाका. आता परतून घेऊया. सकाळ सकाळी ऑफिसला जायचं आहे, तुम्हाला खूप घाई आहे, टिफिनला पटकन बनणार काहीतरी आहे, तर हा भात तुम्ही नक्की बनवू शकता. रात्रीच तुम्ही काय करायचं, हा भात शिजवून ठेवायचा, लसूण आणि लाल तिखट वाटून रात्री तयार करा, सकाळी फक्त परतलं की झालं. आता भातसुद्धा परतून झाला. आता भरपूर सारी याच्यामध्ये कोथिंबीर टाका आणि परतून घ्या. तयार झाला आपला हा गार्लिक राईस किंवा गार्लिक खारा राईस बोलू शकता. खूप सुंदर चव आहे याची, मी बनवून तर खाल्ला आहे, पुन्हा एकदा मी तुमच्याबरोबर शेअर केली. एवढा सुंदर भात आहे, किती छान वाटतं बघा. नक्की बनवताय ना. भरपूर साऱ्या भातांच्या रेसिपीमधला वाटाणा भाताची रेसिपी मी जी तुमच्याबरोबर शेअर केली होती तर त्या व्हिडिओला मला इतके छान प्रेम मिळालेलं आहे तुमचं, 5 ते 6 लाखाच्या वरती त्याला व्ह्यू आलेले आहेत, त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप धन्यवाद. आणि आजचा आपला हा गार्लिक राईस कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही कळेल मी बनवलेली आजची रेसिपी कशी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल माझे व्ह्युअर्स म्हणून तुमचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची गार्लिक राईसची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशा एखाद्या आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत. तो पण गुड बाय.